seaplane म्हणजे जलाशयांवरून उड्डाण व लँडिंग करणारे विशेष हवाई विमान. या विमानांना धावपट्टीची आवश्यकता नसते. ती थेट धरणे, तलाव, समुद्र किनाऱ्यावरून उड्डाण करू शकतात. अशी ही seaplane सेवा सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील धोम धरणात सुरू करण्याचा प्रस्ताव पुढे आला आहे. केंद्र सरकारच्या उडान 5.5 या योजनेअंतर्गत ही महत्त्वाकांक्षी योजना राबवली जाते. त्यामुळे पर्यटन, रोजगार व स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा बूस्ट मिळणार आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. देशभरात 150हून अधिक ठिकाणी seaplane व हेलिकॉप्टर सेवा सुरू करण्याचे नियोजन आहे. यात महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन व जलाशय केंद्रांचा समावेश करण्यात आला आहे. ही सेवा 8 ठिकाणी सुरू झाल्यानंतर राज्यातील अंतर्गत पर्यटन अधिक सक्षम होणार आहे. दुर्गम भागांनाही हवाई प्रवासाच्या माध्यमातून पर्यटन नकाशावर आणण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. धोम धरण हे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात आहे. इथं मोठा जलाशय आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या ठिकाणी चित्रपटांचे चित्रीकरण, बोटिंग, साहसी खेळांसाठी यापूर्वीच प्रसिद्ध आहे. आता seaplane सेवा सुरू झाल्यानंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील टॉप टुरिस्ट डेस्टिनेशन होईल असा विश्वास व्यक्त होत आहे. वाई तालुक्याला चहूबाजूनी डोंगररांगांनी वेढलंय. वाई, पाचगणी, महाबळेश्वर, कास पठार ही पर्यटन ठिकाणे आहेत. त्याचबरोबर मुंबई पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असल्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक दरवर्षी वाईला आवर्जून भेट देतात. महाराष्ट्रासह सातारा जिल्ह्यात सुरू होणारी seaplane सेवा ही केवळ प्रवासाचे साधन नाही, तर पर्यटन, रोजगार, विकास आणि आधुनिकतेची नवी दिशा दर्शवणारी योजना ठरणार आहे. धोमपासून रत्नागिरीपर्यंतच्या जलाशयांमध्ये विमान उडताना पाहणे ही अनुभवाची नवी पर्वणीच ठरणार आहे. सरकारची उडान 5.5 योजना काय आहे? उडे देश का आम आदमी योजनेची सुधारित आवृत्ती म्हणजे उडान 5.5 योजना आहे. या अंतर्गत कमी खर्चात अल्प अंतरामधील प्रवासासाठी हवाई सेवा उपलब्ध करून देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. यासाठी केंद्र सरकारतर्फे विमान कंपन्यांना अनुदान, लँडिंग सुविधा व स्थानिक प्रशासनाची मदत दिली जाते. महाराष्ट्रात 8 ठिकाणी seaplane सेवा सुरू होणार आहे. यात साताऱ्यामधील वाई येथील धोम धरण, नाशिक येथील गंगापूर धरण, नागपूर येथील खिंडसी धरण, मेहकर बुलढाणा येथील कोराडी धरण, पवनानगर पुणे येथील पवना धरण, पारशिवनी नागपूर येथील पेंच धरण आणि रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे आणि रत्नागिरी इथंही seaplane सेवा सुरू होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.